त्यांचा बॉडीगार्ड शासकीय संतोष जाधव म्हणून, ते आम्ही गेलो. मग त्यावेळेस ते 20 कोटी रुपये देतो म्हणलं. मग धनंजय भाई म्हणले सूर्यधरच्या घरी. आता म्हणलं कोणाला यांच्या पैसे तर कधी आलो नाही. मला ते कोणाला सांगू एवढी मोठी गोष्ट. सूर्यधसला कधी गेलो मी त्यांच्या घरी गेलो, म्हणलं असं असं आहे. त्यांनी 1 वाजता रात्रीच्या धनंजय देशमुखला बोलून घेतलं तिथं त्यांच्या साडूला त्यांना. मग ते म्हणले आपण याला गुंतूनच टाकू कॅमेरा. ते म्हणलं काही अडचण नाही. मग धनंजय देशमुख म्हणले तरी मला इथं पटत नाही, यांचं नाव घेतलं मी येणार नाही. म्हणलं आपण यांना सांगू. तेव्हा नाही मी येणारच नाही. त्यांचा बॉडीगार्ड शासकीय संतोष जाधव म्हणून, ते आम्ही गेलो. मग त्यावेळेस ते 20 कोटी रुपये देतो म्हणलं. मग धनंजय भाई म्हणले सूर्यधरच्या घरी. आता म्हणलं कोणाला यांच्या पैसे तर कधी आलो नाही. मला ते कोणाला सांगू एवढी मोठी गोष्ट. सूर्यधसला कधी गेलो मी त्यांच्या घरी गेलो, म्हणलं असं असं आहे. त्यांनी 1 वाजता रात्रीच्या धनंजय देशमुखला बोलून घेतलं तिथं त्यांच्या साडूला त्यांना. मग ते म्हणले आपण याला गुंतूनच टाकू कॅमेरा. ते म्हणलं काही अडचण नाही. मग धनंजय देशमुख म्हणले तरी मला इथं पटत नाही, यांचं नाव घेतलं मी येणार नाही. म्हणलं आपण यांना सांगू. तेव्हा नाही मी येणारच नाही.